आपण पाहताय Lokpriy News, सत्य असेल तेच दिसेल. प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक करणाऱ्या एम एच तेरा ए एक्स सतरा अडतीस क्रमांकाच्या इनोव्हा गाडीनं भरधाव वेगात जात असताना दोन अल्पवयीन मुलांना धडक दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या अपघातात दोन्ही मुलं गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सदर इनोव्हा कार सोलापूरहून तुळजापूरकडे जात असताना मॉडर्न हायस्कूल सांगवी मार्डी परिसरात ही घटना घडली. विशेष म्हणजे याच गाडीमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रतिबंधित विमल व व्ही I गुटख्याचा साठा वाहून नेला जात असल्याचं तपासात उघड झालं आहे. या प्रकरणात चालक व गाडीतील आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असलं तरी या प्रतिबंधित गुटख्याचा मुख्य पुरवठादार, मास्टरमाइंड कोण आहे याचा अद्याप खुलासा झालेला नाहीये. केवळ वाहकांवर कारवाई करून थांबू नये, तर गुटखा पुरवठा करणाऱ्या मुख्य आरोपींचा शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करावी अशी जोरदार मागणी नागरिकांमधून होत आहे. गुटखा वाहतुकीसाठी भरधाव गाड्या रस्त्यावर धावल्यानं सामान्य नागरिकांच्या, विशेषतः लहान मुलांच्या जीवाला धोका निर्माण होतो आहे. यामुळे मुख्य सूत्रधार कोण, कोणाच्या आदेशावरून ही वाहतूक, गुटखा कुठून आणला व कुठे पोहोचवायचा होता, या सर्व मुद्द्यांचा सखोल तपास करण्याची गरज व्यक्त केली जाते आहे. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट उसळली असून पोलिसांनी कठोर मुख्य आरोपींना जेरबंद करावे अशी मागणी होतीये. गुटख्याच्या काळ्या पैशासाठी रस्त्यावर निरपराध मुलांचं रक्त सांडत असेल तर केवळ या वाहकांवर कारवाई करून चालणार नाही. या अवैध धंद्यामागचा खरा सूत्रधार कोण आहे आणि तो अटकेत कधी येणार हा सवाल आता पूर्णपणे सोलापूर विचारत आहे. अपघात घडवणारी गाडी सापडली, गुटखा जप्त झाला, पण या प्रतिबंधित मालाचा मालक कोण, कोणाच्या सांगण्यावरून ही वाहतूक सुरू होती, पोलीस तपासात हे नाव मोठं कधी बाहेर येणार? गुटख्यामुळे मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त होत असेल तर अशा अवैध पुरवठ्यावर कठोर कारवाई व्हावी. केवळ चालक नव्हे तर गुटखा पुरवठा करणाऱ्या मुख्य आरोपींना अटक करा, हीच नागरिकांची ठाम मागणी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.